नमस्कार, मी सुनील बनसोडे, एस टी व्ही marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दसऱ्याचा दिवस सर्व बौद्ध बांधवासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण नेमका दसऱ्याच्याच दिवशी म्हणजे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी nagpurच्या dikashbhumiवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक असा बौद्ध धम्म स्वीकारला होता. लाखो अनुयायासह घेतलेल्या या धम्मदीक्षेच्या क्षणाने भारतीय इतिहासाला नवी दिशा दिली गेली. हा दिवस साजरा करीत असताना प्रारंभी नालंदा बौद्ध विहारात भंतेजींच्या हस्ते पंचशील ध्वजाचे रोहण करण्यात आले. त्यानंतर भंते संघानंद सोलापूर, भंते शासनसुरी पुणे, भंते अंगुलीमाल पुणे यांच्या वतीने बौद्ध अनुयायांना त्रिशरण पंचशील देण्यात आले. नळदुर्ग येथीलच पद्माकर पुजारी यांच्या वतीने नालंदा बौद्ध विहारास आठ फूट उंचीची तथागत गौतम बुद्धांची मूर्ती भेट देण्यात आली. त्याबद्दल विहाराचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी बनसोडे व प्रमोद कांबळे यांनी त्यांचे आभार मानून कौतुक केले.
विजयादशमी या प्रसंगी आपल्या येथील बौद्ध उपासक पद्माकर पुजारी व त्यांचे कुटुंबीय परिवार, नातेवाईक या सर्वांनी मिळून या ठिकाणी या नालंदा बौद्ध विहारास आठ फुटाची बुद्ध मूर्ती दान दिलेली आहे. त्यामुळे समस्त बौद्ध उपासकांच्या वतीने, बौद्ध विहार मंडळाच्या वतीने मी त्यांचे व त्यांच्या परिवाराचे अभिनंदन करतो.
या मुलाखती आम्हाला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी परत एकदा अभिनंदन करतो. आणि आता सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी माझे मेहुणे व माझे भाचे पुजारी पद्माकर साताप्पा पुजारी यांच्या वतीनं, यांच्या परिवाराच्या वतीनं नालंदा बौद्ध विहार या विहारास एक बौद्ध मूर्ती या ठिकाणी सप्रेम भेट दिलेली आहे. त्यामुळं मी त्यांचं पुजारी परिवार आणि त्यांच्या कुटुंबियांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. जय भीम.
समाजातील जे शिकले आणि नोकरदार झाले त्यांनी समाजाचे काहीतरी देणे लागते म्हणून सामाजिक कार्यासाठी आवर्जून हातभार लावून सहकार्य करण्याची अपेक्षा भंतेजींनी व्यक्त केली.
आज या ठिकाणी उपासक पद्माकर सातप्पा पुजारी यांनी महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धांची प्रतिमा, बिंब, धातू मूर्ती या नळदुर्गातील बुद्ध विहारासाठी दान दिलेलं आहे. तर त्यांनी असीम पुण्याचं हे जे महान कार्य आहे, बाबासाहेबांनी आपल्याला तळागाळातून बाहेर काढलं आणि आज आपले लोक काय उच्च पद भूषवत आहेत. हे पद भूषवण्याच्या मागं एकमेव व्यक्ती आहे फक्त, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी जर क्रांती घडवली नसती तर आज प- पाहिले उदाहरण इथेच आहे की हे पोलीस नसले असते. म्हणून हे पूर्ण श्रेय कुणा कुणाचं आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. म्हणून आपण सुद्धा अशाच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी थोडाफार हातभार लावा. अशा पद्धतीने मी या पुन्हा एकदा या पुजारी परिवाराचं अभिनंदन करतो.
त्याच धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त देशभरात विविध ठिकाणी धम्म रॅलीचे आयोजन केले गेले होते. नळदुर्ग येथेही समस्त बौद्ध बांधवांनी मोठ्या उत्साहात धम्म रॅली काढली होती. आज सकाळपासूनच वातावरण अत्यंत उत्साहवर्धक होते. शहरातील प्रमुख मार्गावरून बौद्ध बांधवांनी शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने लेझिम पथकासह रॅली काढली होती. या रॅलीची सुरुवात स्थानिक बौद्ध विहारापासून झाली आणि मुख्य चौक, बाजारपेठ तसेच ऐतिहासिक किल्ल्याजवळून मार्गक्रमण करत ती पुन्हा विहारात पोहोचली. रॅलीत सहभागी झालेल्या नागरिकांत महिलांचा, युवकांचा आणि लहान मुलांचाही उत्स्फूर्त सहभाग लक्षणीय होता. धम्म रॅली निघण्यापूर्वी विहारात सामूहिक प्रार्थना, त्रिशरण पंचशील तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करण्यात आली. नळदुर्ग शहरात बौद्ध बांधवांनी अत्यंत शांततापूर्ण आणि शिस्तबद्ध पद्धतीने धम्म रॅलीचे आयोजन केले. आजचा दिवस केवळ उत्सवाचा नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बौद्ध धम्माच्या शिकवणीचे स्मरण ठेवण्याचा आहे. म्हणून दरवर्षी रॅलीचे आयोजन येथे मोठ्या उत्साहात करण्यात येते. S T V Marathi news, Naldurg.